नमस्कार आपल्या सगळ्यांचं संस्कृत चिरा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आज आपण श्रीमद भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायामध्ये पुढील श्लोक बघणार आहोत गांडीव संस्कृते हस्ता त्वक्षैव परिधयते न शक्नोम्यवस्था तुम भ्रमती वचमे मे निमित्तानि निमित्तानी च पश्यामी विपरीतानी केशव न श्रेयोनुपश्यामी हत्वा स्वचनमाहवे न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा येषामर्थे काङ्क्षितन्नो राज्यं भोगा सुखानि च तैमेव स्थिता युद्धे प्राणान् त्यक्त्वा धनानि च आचार्यापितरपुत्रास्तथैव च पितामहाः मातुला श्वशुरा पौत्रा शाला संबंधीएता हुमिछामी घनतपी मधुसूदन अपी त्रैलोक्यराज्यस हेतो मही कृते बघण्यासाठी चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि कमेंट्स देखील करा धन्यवाद